असं एक दिवस यायचा की मेस सुट्टी असली, बाहेर तिथं स्वस्त नाही काय.
हम्म. बरोबर.
एक पहिले एकदाच काय जेवायचं म्हणलं तर शंभर रुपये खर्च व्हायचा.
हम्म.
एक बिस्किट आणि एक चहा एवढाच असायचा आधार दिवसभर.
हम्म. दिवस. हम्म.
ते करा खायचो आणि ते कारण परिस्थिती अशी आहे आणि आईचं कष्ट समोर असायचे, पैसे एवढे कसे खर्च खर्च करायचे आपण, त्यामुळे ते दिवस काढलेले आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
जर्शी गाया केल्या, खुरपायला जाऊन शिकवलं.
ते माहिती आहे का?
हम्म.
तर हे स्वप्न पूर्ण झाले आपल्या इथून. आता अजून इथंच थांबणार नाही आहे मी.
हम्म.
मोहरच जे काय असेल पद ते प्राप्त करणारच.
हम्म.
अजून अभिमानास वाटेल गावाला अशी मी काळजी घेईन.
हम्म.
काय पण करून द्यायचं वाटायचं. इकडलं त्याला गायांचं दुधाचे येतात, जरी कमी पडलं तर गटातलं काढायचं, द्यायचं.
हम्म. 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 हम्म.
असं करत.
कशाला आलो ह्या क्षेत्रात, काय झालं, परत वाटायचं आता घरी गेलो तर काय नाही, मग आईचं कसं व्हायचं, आपलं का आपल्या विश्वासावर सगळे बसलेत आईवडील, त्यांचं काय व्हायचं.
हम्म. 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 हम्म.
त्याने सगळं पूर्ण बदला, ही परिस्थिती बदलायची एवढं ध्यान होतं.
कुठनं जरी आलं तर करू लागत होतं मला सगळं काम.
हम्म.
सगळी काम करू लागायचं, गुरांचं बघू लागायचा, वैरण आणू लागायचा, गवत आणाय गेली तर अं, गवत आणू लागायचा.
हम्म.
तर ते सगळे स्टँडर्ड राहत होते ना, म्हणजे आपण नवीन गेलेलो खेड्यातून, ते सगळं नवीनच वाटायचं.
हम्म. बरोबर. हम्म.
पहिल्यांदा असं दोन तीन दिवस असं वाटायला लागलं, आपण कसं काय इथं आलोय, म्हणजे आपण टिकल का इथे, काय होईल आपलं नेमकं.
बर बर. हम्म.
तिथं मग आल्यानंतर वाटायचं की कशाला एवढे स्टँडर्ड लोक आहेत, कसे वागायचं, पै आपल्याकडे पैसे म्हणजे असे नव्हतेच, असंच कपडे आपले साधारण ते.
बरोबर. हम्म. नमस्कार, आपल्या सगळ्यांचं ए बी मराठी न्यूजमध्ये स्वागत आहे. खरं तर आता अ, निवडणुकीचा माहोल संपलेला आहे. अ, पाचव्या टप्प्यातल्या निवडणुका ज्या आहेत त्या आता मुंबईकडल्या बाजूला आहेत आणि आपल्या सोलापूर माढ्याकडल्या सगळ्या निवडणुका संपलेल्या आहेत. मात्र या सगळ्यामध्ये अ, जे काही अ, तरुण मुलं आहेत, जे काही स्पर्धा परीक्षा अभ्यास करतायत, अ, काहीतरी नवीन स्वप्न अ, पाहू इच्छित आहेत, अशा मुलांसाठी एक प्रेरणा मिळावी अशासाठी अ, मी आता पंढरपूर तालुक्यातील कोंढरकी या गावामध्ये आहे. माझ्यासोबत अजय धनाजी घाडगे आणि त्याचे आईवडील आहेत. खरं तर अजयची अ, नुकताच लागलेल्या निकालात महाराष्ट्र स्पेशल फोर्समध्ये निवड झालेली आहे आणि अ, एकदम सामान्य कुटुंब, माया पाठीमागं बघताय पत्र्याचं घर, अ, जमीन तटपुंजी असणारी, अ, पाण्या वाचून अ, जमीन नापीक, अशा सगळ्या परिस्थितीमध्ये सुद्धा पद्धती यश मिळवले आणि काय नक्की त्याचा अ, संघर्ष आहे तो मला त्याच्याकडून जाणून घ्यायचा आहे. तुझं अभिनंदन पहिल्यांदा. काय निकाल अ, कधी लागला आणि निकाल लागल्यानंतर काय वाटलं तुला?
निकाल दोन दिवसापूर्वीच लागला आहे.
बर.
काय असं पहिल्यांदा वा- सामान्यपणेच वागत होतो, परत सगळ्यांनी सत्कार पहिल्यांदा असं लागल्यामुळे कधी असं माहीत नव्हतं काय होईल, अपेक्षाच नव्हती.
बर. बर.
ती रिझल्ट लागला, त्यात सिलेक्शन झालं सगळं, म्हणजे बरं वाटलं बाबा.
बर. बर.
काय
कोणी सांगितलं तुला निकाल लागलेला पहिल्यांदा?
निकाल म्हणजे म्हणजे मी आमचा सर मास्तर सचिन मांजरे त्यांनीच सांगितलं, त्यांनीच लिस्ट बघितली, नाव बघितलं आणि त्यांनी सांगितलं आम्हाला की नाव आलं आहे तुझं.
बर. बर.
किती वर्षापासून तू तयारी करत होता?
दोन वर्ष झाली.
दोन वर्ष झाली. बर, ह्या दोन वर्षात किती वेळा परीक्षा वगैरे दिल्या होत्या काय?
अं, दोनदा दिले की, दोनदा.
दोनदा दिल्या.
तिसऱ्यामध्ये.
कधी कधी दिल्या होत्या?
दोन हजार एकोणीसची दिली आणि दोन हजार एकवीसची.
बर. बर.
त्या वेटिंगला राहिल्यानंतर एक काम झालं.
हम्म, हम्म. मग तुला फोन जेव्हा आला की तू तुझं असं सिलेक्शन झालंय, मग तुझ्या मनाला काय वाटलं?
हां. लय एवढा आनंद झाला होता ना, वाटलं काहीतरी केलं.
हम्म.
म्हणजे इतक्या दिवस कसं सगळ्यांचं मागं होती सपोर्ट सिस्टीम, पण नावं जास्त म्हणजे अजून करतोय वय असं त्याच्यामुळे असं राहिलं होतं सगळं.
बर. हम्म, हम्म. बर.
मग आता असा आनंद आहे की कुणाला सांगू शब्दात नाहीच म्हणू शकत नाही.
मग तू जेव्हा करत होता तयारी तेव्हा पाठीमाग बोलणार होती किती वर्ष झालं करतंय, ह्याला होतंय का नाही, हा, असं म्हणत होते, कधी होईल.
पूर्ण. हां. कधी होईल, आलो घरी, कधी जातोय, कधी येतोय, येतोय जातोय, असं चालू होतं सगळ्यांचं.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, बरं बरं. कुठं झालं तुझं प्राथमिक शिक्षण, ते कुठं झालं सगळं?
प्राथमिक शिक्षण गावामध्ये झालं पाचवीपर्यंत.
बर.
नंतर चळेमध्ये बारावीपर्यंत शिक्षण झालं आणि graduation K B P college Pandharpur.
बर. बर, मग तिकडे ग्रॅज्युएशन झाल्यावर गेला का?
ग्रॅज्युएशन झाल्यावर सगळं म्हणजे सचिन मांजरे व्हायच्या आधीच आमचं थोडं अं, हे झालं होतं.
बर.
मग ते झाल्यानंतर मला त्यांनी पाठवलं, बाबा तुम्ही जावा आता.
हम्म, हम्म, हम्म.
त्यांनी सगळं मार्गदर्शन केलं.
बर.
जा म्हणला, सगळं सांगितलं आम्हाला, माहिती दिली.
हम्म, हम्म,
त्याच्यामुळेच ही गाठलं आहे मी, हे पद आहे ते.
हम्म. कुठं अकॅडमिक कुठं होता आणि तिथं काय कसं चालायचं, दिनक्रम कसा चालायचा प्रॅक्टिसचा?
दिनक्रम आम्ही फिनिश अकॅडमी सातारा या ठिकाणी होतो.
हम्म.
त्याचे प मेन अजित सर हे आहेत.
बर.
तिथे माझा म्हणजे सकाळपासून पाच वाजल्यापासून दिनक्रम असायचा.
हम्म,
पाच ते दोन तास ग्राउंड, नंतर अभ्यास, स्टडीवर सात वाजेपर्यंत घ्यायचे.
हम्म, हम्म, हम्म.
सात ते परत दहा लेक्चर घे करायचे संध्याकाळी अजून.
बर.
असं असायचं सगळं.
हम्म,
मस्त, म्हणजे त्यांचं असं नियोजन एकदम मस्त. कुणाला म्हणजे असं काय केलं, गैरवर्तणूक केली तरी बी शिक्षा करायचे आणि पैशालाही समजून घ्यायचे सगळं.
हम्म, हम्म, हम्म. पैसे समजून घ्यायचे.
हां, अडचण असेल तर नंतर दे.
हम्म, हम्म, हम्म,
त्यांना माहीत होतं, म्हणजे स्वभाव बघून बी त्यांनी जरा जास्त हेच केलं होतं.
हम्म, हम्म. बर. काय अडचणी आल्या महत्वाच्या?
अडचणी भरपूर आल्या, पण तशी माणसं भेटत गेली.
बर.
अडचणी आल्या तर थोड्या दिवसांनी परत त्यांनी जे सा भेटत होते त्यांनी सगळं सांग, म्हणजे पैशाचा अडचणी, आर्थिक परिस्थिती बिकटच आहे पूर्ण.
हम्म, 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 हम्म,
पैसे अडचणीची कुणी सांगितलं तर कोणी नाही म्हणलं नाही, असं जे जवळचं असेल, सचिन मांजरे असो, सागर पाटील, राजाभाऊ आहेत, बाकीचे जे आहेत त्यांनी पैशाला म्हणजे कधीच काय नाही, मागल तेवढं दिलं तरच माहीत होतं काय असं.
हम्म, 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 हम्म. बर. हम्म, हम्म. मुलगा म्हणतोय घरची परिस्थिती बिकट होती, अं, तिकडं अकॅडमिक ठेवायचा वेगळा खर्च, बाकी सगळ्या गोष्टी आहे, प्रपंच करायचा आहे, तर मग ही पैशाचं गणित कसं जुळवत होता?
जे काय येईल ते आम्ही देत होतो, पण त्यातले गावातल्यांची साथ भरपूर होती आम्हाला आणि त्याच्या मित्रांची पण साथ होती.
हम्म,
सागर पाटील, मांजरे, इतर गावातील ग्रामस्थ सगळेच आपल्याला चांगल्या प्रकारे बघतात आणि त्यांनी पूर्ण साथ दिल्यामुळं त्याला यश प्राप्त झालं.
हम्म, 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 हम्म,
आणि इथून पुढं पण त्यांना अजून त्याचे मित्र जे राहिले दोन तीन, त्याच्यासाठी पण त्यांना सहकार्य करावं, माझी अपेक्षा ही आहे.
हम्म, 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 तुम्ही काय करता व्यवस्थित?
मी सेंटरिंगचा व्यवसाय करतो.
हम्म, हम्म,
घरची जर्सी वगैरे गुरं वगैरे घरचे सांभाळतात.
हम्म. बर.
ह्याच्यातून त्याला आम्ही हळूहळू शिकवत गेलो, हळूहळू त्यानं पण यश प्राप्त केलं आहे.
हम्म. हम्म, हम्म,
असंच यश पुढच्या त्याच्या मित्रांना प्राप्त करून गावातले हळूहळू सगळेजण असे सक्सेस व्हायची इच्छा आहे माझी.
हम्म, हम्म. जेव्हा मुलांना सांगितलं की असा असा निकाल लागला, तर बाप म्हणून काय भावना होती मनात?
एक बरेच दिवस त्याचा प्रयत्न चालू होते, कधी होईल काय होईल, पण त्याचा आनंद इतका सांगू शकत नाही आपण, की सांगू शब्दात व्यक्त करू शकत नाही असा आनंद होता.
हम्म, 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 हम्म. तरी कुठला पण मुलगा जेव्हा जन्मतो तेव्हापासून बाप मुलांना काहीतरी करावं अशी स्वप्न बघत असतो किंवा मुला नावानं आपला ओळख मिळावी अशा पद्धती स्वप्न असतात बापांची.
बरोबर.
तर कसं वाटतंय आज मुलगा तुमचा एक वर्दी येणार आहे त्याच्या अं, अंगावरती, काय बाप म्हणून तुमच्यासाठी काय किती चांगलं?
जे लहानपणापासून त्याची प्रत्येक गोष्ट अगदी व्यवस्थितपणे आहे. जसा शाळेत जातो तसा व्यवस्थितपणे कुठल्या फालतू गोष्टीत नाही तो.
हम्म, हम्म, हम्म,
त्याच्यामुळं त्याचे मित्र, त्याचा इतर बाकीचे इतर वर्गात जे काय दोस्त कंपनी असे सगळे चांगले आहेत.
हम्म, हम्म, हम्म,
म्हणजे प्रामाणिकपणे ह्या ह्याच्यात शिरलेच त्या पोलीस डिपार्टमेंटमध्ये किंवा इतर कुठल्या परीक्षेमध्ये, असं ज्यांनी प्रगती करत राहावं प्रत्येक गोष्टीमध्ये, मला असं हां.
हम्म, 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 हम्म. प्रत्येक गोष्ट तुम्हाला जसं वाटतंय. अं, आजीची आई आपल्या सोबत आहे. काय वाटतंय तुम्हाला, किती कष्टातनं शिकवलंय?
मला लय भारी वाटतंय शिकवलं.
बर. काय काय कष्ट घेतलं?
जर्शी गाया केल्या, खुरपायला जाऊन शिकवलं.
हम्म. खुरपायला जात होता. बर. तुम्हाला शेती थोडी आहे.
थोडे.
बरं, अडचणी यायच्या का ह्याला फी वगैरे पाठवताना?
लय अडचणी आल्या त्या.
बर. ती जन्मला होता तेव्हा स्वप्न बघितले असतील आपल्या पोरानं आपलं नाव काढावं, हे करावं, ते करावं.
होय.
काय आठवतंय का तुम्हाला त्याचं लहानपण कसं गेलं?
हम्म हम्म.
हम्म, बर. आता किती जर्शी आहेत?
चार गाया आहेत आणि तीन पाड्या आहेत त्या.
हे सगळं तुम्ही बघता का?
होय.
बर. आता सचिन आपलं अजयचा जेव्हा रात्री निकाल लागला तेव्हा त्यांनी सांगितलं तुम्हाला की मी पोलीस झालो, तेव्हा तुम्हाला कसं वाटलं त्यावेळेला?
मला लय भारी वाटलं.
बर.
लय भारी वाटलं मला.
हम्म. कष्ट केलेलं आठवलं का?
मग कष्ट करायला लय आठवते.
हम्म. मी एक रात्री व्हिडिओ बघितला, त्यामध्ये तुम्ही गवताची मुठीच्या मुठी वजा आणत होता म्हणून.
<laughs> हम्म. कष्ट करायला लय आठवलं.
हा? हम्म. हम्म.
कष्ट करायला लय आठवलं.
बर. आता जेव्हा आपला मुलगा कोणच नसतो तेव्हा आसपासची सगळी किंवा पाहुणरावळी कोण पण आपल्याला म्हणत असतं की बाबा कधी व्हायचं तुमच्या पोराचं काम, तुमचं पोरगं नुसतं शिकतंयच. आता कसं वाटतंय बाबा झालं एकदा शेवट?
मस्त मस्त सगळी म्हणत होती कधी होतंय काय होतंय, नुसतं जातोय.
हम्म. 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 हम्म.
मला लय कसं वाटतं तसं म्हणायला.
हम्म. हम्म. हम्म.
पण माझ्या घरातली पण मला साथ देत होती.
बर.
अडचण आली तर माझं दीरही पैसे देत होती.
बर.
मला भारी वाटत होतं.
बरं वाटतं ते. आधी फक्त तुम्ही आजीची आई होता, आता पोलिसाची आई म्हणते ती. हम्म?
आनंद किती होईल?
लय आनंद झाला.
आनंद झाला. आईच्या डोळ्यात पाणी, काय काय वाटतंय तुला?
काही आईचं म्हणजे असं कसं झालं माहिती आहे का, तर हे स्वप्न पूर्ण झाले आपल्या इथून.
हम्म.
आता अजून इथंच थांबणार नाही आहे मी.
हम्म.
मोहरच जे काय असेल पद ते प्राप्त करणारच.
हम्म.
अजून अभिमानाच वाटेल गावाला, अशी मी काळजी घेईन आणि पुढे वाटचाल करेल.
हम्म. हम्म. काय तुझ्या प्रेरणा काय होत्या, कोणाकडे बघून तू इकडं?
म्हणजे पहिल्यांदा माहीत नव्हतं एवढं काय ह्या क्षेत्रात.
हम्म.
पहिल्यांदा एक दोन महिने सचिन मांजरे पहिला अधिकारी आमच्या गावातला, त्यांनी सांगितलं दोन महिने भरती भरती व्हायच्या आधी दोन महिने माझी गाठ पडली आमची अशीच.
हम्म. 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 बर.
त्यांनी सांगितलं असं कर, भरती आहे आम्ही करतो आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे एवढं मनावर घेतलं नव्हतं आम्ही, पण तो झाला, ते सत्कार झाले सगळ्यांनी की म्हणजे एवढा मान मिळाला त्याला.
हम्म. हम्म. हम्म.
त्याचे आईवडील तिथं येऊन सत्कार केला त्यांचा, एवढा त्याचा अभिमान म्हणजे त्याचं त्याचं एवढं हे बघून आम्हाला असं वाटलं की आपल्याला बी काहीतरी केलं पाहिजे,
हम्म. बरोबर. हम्म. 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 प्रेरणा मिळाली.
प्रेरणा मिळाली.
हम्म.
त्यामुळे मी त्यांनी सांगितलं तसं मार्गदर्शन त्यांनी दिलं तसं करत गेलो.
हम्म. हम्म.
आणि त्याच्यामुळेच फक्त तोच आहे माझा जे मेंटर काय असेल ते, त्याच्याकडे बघून.
बरं, त्याकडे बघून तू शिकला.
हां, त्यानंतर त्याने
बर. असं कधी वाटत होतं का तुला की तू दोन वेगवेगळ्या परीक्षा दिल्या, त्या काय काय रिझल्ट पण तुझे ना म्हणजे फेल आले असतील किंवा वेटिंगला आले असतील, तर ती वेटिंगच्या काळामध्ये काय चालायचं तुझ्या डोक्यामध्ये?
वेटिंगवर आहेत. हां, आले. काय म्हणजे होईल का नाही, मग आता कसं व्हायचं आपलं, आई कष्ट करते एवढं, चीज होईल का नाही, मोरं काय व्हायचं सारखं.
हम्म. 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 हम्म.
आणि त्यात ओपन कास्ट माझे, त्यात भरपूर म्हणजे जरी समजा दुसरी कास्ट असेल ते व्हायचे ना आम्ही राहायचो.
हम्म. बर. बर बर बर.
ती खंत वाटत होती बाबा की काय नेमकं असं कसं होतं आहे,
हम्म. हम्म.
काय समजेना. एक दोन मार्कानेच फक्त राहायचो दोनदा.
बर. काय वाटायचं मग एक दोन मार्कांनी राहिल्यावर?
कशाला आलो ह्या क्षेत्रात, काय झालं, परत वाटायचं आता घरी गेलो तर काय नाही, मग आईचं कसं व्हायचं, आपलं का आपल्या विश्वासावर सगळे बसलेत आईवडील, त्यांचं काय व्हायचं.
हम्म. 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 हम्म.
त्याने सगळं पूर्ण बदला, ही परिस्थिती बदलायची एवढं ध्यान होतं, पूर्ण बदलायची परिस्थिती एवढंच माहिती होतं.
परिस्थिती बदलायची. बर. परिस्थिती बदलायसाठी तिकडे गेला होता. अपयश आलं तरी पण त्याला डोळ्यासमोर तुम्ही दिसायचा.
हम्म.
आई वडिलांचं कसं व्हायचं, नंतर आपली परिस्थिती कशी बदलायची. तर तुम्हाला विश्वास होता का पोरगं काहीतरी करून दाखवलंय?
होय.
बर.
विश्वास होता माझा त्याच्यावर.
कसा काय विश्वास होता तुमचा?
तसं असं नव्हतंच का, कुठनं जरी आलं तर करू लागत होतं मला सगळं काम.
हम्म. बर.
होय.
बर. म्हणजे अभ्यास करत कधी कधी सुट्टीला आला तर इकडे काय काय काम करू लागत होता?
सगळी काम करू लागायचा, गुरांचं बघू लागायचा, वैरण आणू लागायचा, गवत आणाय गेली तर अं, गवत आणू लागायचा.
हम्म. बर. बर.
सगळी काम करू लागत.
हम्म. ती दोन तीन मार्क जेव्हा कमी पडली, रिझल्ट लागायचा नाही, तर तुमचं काय बोलणं व्हायचं, तुम्ही काय समजून सांगायचा?
ती मला समजून सांगायचं, आहे पुढच्या बारीन होईल, घाबरू नको, रडू नको, असं सांगत.
हम्म. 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 बर. आता वाटतंय का दिवस बदल त्याला?
आता वाटतं दिवस बदलतील माझं.
बर. पोरानं कष्ट थांबवलं, खुरपं थांबवलं. हम्म.
पण
काय अजून असे अनेक कुटुंब असते ती गावात की परिस्थिती बेताची असती असं.
असं गावातले जे मित्र अतिशय म्हणजे गरीब कुटुंबातले आहेत, त्या मित्रांना ह्यांना आता झाला आहे सक्सेस, हा झाला आहे, पण ह्यांना त्यात सगळ्यासनी सक सक्सेस करून दाखव, त्यासनी ह्यांना पण सपोर्ट करावं.
हम्म. हम्म.
ती अतिशय ते पण साधारण कुटुंबातली मुलं आहेत, धडपडतात म भरतीसाठी, ह्याचे मित्रच आहेत.
हम्म.
त्यांना आम्हाला सपोर्ट करण्या अगोदर ह्यांना त्यांना सपोर्ट करावा आणि परत आपल्या चॅनेलला बोलवून त्यांची सब मुलाखत घ्यावी, माझी अपेक्षा आहे.
हम्म. हम्म. बर बर.
मुलं पण चांगले आहेत.
वडिलांची भावना अशी आहे की म्हणजे तू आता झालाय पोलीस, पण तुझ्यासोबत तुला मित्रांनी जशी मदत केली तशी आता तू अनेकांना मदत करायला पाहिजे. तर काय तू भविष्य काय तुझ्या डोक्यात प्लॅनिंग आहे?
कधी त्यांना मदत लागेल ना तेव्हा म्हणजे आम्ही तिघं झालो आहे, तिघांचा बी साथ असेल आयु कं ह्याच्यावर आयुष्यभर होच तर ते ते सक्सेस होत नाही तोपर्यंत आम्ही बी सक्सेस नसल्यासारखं आहे.
हम्म. हम्म. बर बर. हम्म. हम्म. हम्म.
त्यांना काही लागू द्या, पण जे लागेल ते आम्ही देणार त्यांना.
हम्म. बर. हम्म, बर.
त्यांची बी आर्थिक परिस्थिती आमच्यासारखीच आहे, त्यामुळे त्यांना जे काय लागेल ते आम्ही पुरवणार.
हम्म. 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 सातारामध्ये अकॅडमीमध्ये होता तू, तिथनं गेलेला, छोटंसं गाव आपलं, आई वडील एवढे साधे सरळ, अं, रोज क- रोजंदारीवर जायला लागतंय.
हां,
आणि जेव्हा तू सातारामध्ये गेला तेव्हा तिथं काही सगळीच पोरं साधारण अं, अशा परिस्थितीत नसला, काय काय जर मग चांगल्या परिस्थितीत नसलं, त्यांच्याकडे बघून काय मनामध्ये तुझ्या भावना यायची, कसं आपण इथं टिकू शकेल का, असं काय न्यूनगंड वगैरे होता का तुझ्या मनात?
ते असं वाटायचं की पहिल्यांदा ते सगळे स्टँडर्ड राहत होते ना, म्हणजे आपण नवीन गेलेलो खेड्यातून, ते सगळं नवीनच वाटायचं.
हम्म. बरोबर. हम्म. हम्म.
पहिल्यांदा असं दोन तीन दिवस असं वाटायला लागलं आपण कसं काय इथं आलो आहे, म्हणजे आपण टिकल का इथे, काय होईल आपलं नेमकं तिथं.
बर बर. हम्म. हम्म.
मग आल्यानंतर वाटायचं की कशाला एवढे स्टँडर्ड लोक आहेत, कसे वागायचं, पै आपल्याकडे पैसे म्हणजे असे नव्हतेच, असंच कपडे आपले साधारण ते करून गेलेलो टिकल का.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म. हम्म.
मग नंतर सरांनी सांगितलं समजून, असं काय नसतं की परिस्थिती, फक्त अभ्यास कर आणि कष्ट या संदर्भात होऊन जाईल तुझं सगळं.
हम्म. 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 अशी वेळ कधी आलती का की पैशा पाय कधी कधी काय तर हातातनं सोडून दिलंय, किंवा काय म्हणजे पैशामुळे काय अशी अडचण आहे की त्यावेळेस तुला लय वाईट वाटलं की यार आपल्याकडे पैसा असला तर बरं झालं असतं?
पैसे असेल म्हणजे जेवणा खा जेवणाचीच, कारण ते सगळ्यांना पाहिजेच.
बर. हम्म.
असे एक दिवस यायचा की मेस सुट्टी असली, बाहेर तिथं स्वस्त नाही काय, एक पहिले एकदाच काय जेवायचं म्हणलं तर शंभर रुपये खर्च व्हायचा, एक बिस्किट आणि एक चहा एवढाच असायचा आधार दिवसभर.
हम्म. बरोबर. हम्म. हम्म. दिवस. हम्म.
ते करा खायचो आणि ते कारण परिस्थिती अशी आहे आणि आईचं कष्ट समोर असायचे, पैसे एवढे कसे खर्च खर्च करायचे आपण, त्यामुळे ते दिवस काढलेले आहेत.
हम्म. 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 बर.
ते दिवस आज खरंच काय तर
नाही, ते दिवस काढले म्हणून तुला आता हे दिवस बघायला मिळतील.
हां, त्यामुळे
बर. मुलगा तिकडं होता की आता परिस्थिती अशी होती, अ, पैशाचा प्रॉब्लेम होता, जेवायला मिळायचं नाही, बिस्किटावर दिवस काढले. आहे म्हणून तेव्हा इथं काय वाटायचं तुम्हाला?
आहे म्हणून काय आणलं तरी त्याचं ध्यान यायचं,
हम्म. बर.
ध्यान यायचं त्याचं.
हम्म.
हम्म.
ते कुठलाही नवा घास केला की पहिला आठवण यायची.
ध्यान यायचं.
बर.
सणासुदीला वगैरे येत होता?
नाही.
सणासुदीत कसं काढायचा मग दिवस?
स दिवाळीला ती येत होता असं आधीमध्ये नाही.
बर. आधीमध्ये येत नव्हता.
नाही.
बर.
आधीमध्ये नव्हता येत.
हम्म.
नाही आला का लय कसतर वाटायचं मग.
बर.
हम्म.
हम्म.
असं वाट
आता अभ्यास करतोय ते समाधान पण वा- वाटत होतं.
होय.
हम्म.
अभ्यास करतो त्याचं लय समाधान वाटायचं.
हम्म. आता वाटतंय का पोरांना कष्टाचं चीज केलं आपल्या पाक?
होय.
बर. काय आता असे अनेक पोर आहेत तुझ्या सर, त्यांना काय सांगशील तू, काय संदेश देशील?
माझं जे क्षेत्र आहे हे असं क्षेत्र आहे की इथे माणूस बरबाद बी होऊ शकतो आणि सक्सेस झाला तर त्याला पूर्ण म्हणजे बाहेर देश ओळखू शकतो, असं असं क्षेत्र आहे.
हम्म. बर. हम्म हम्म हम्म
ह्या क्षेत्रामध्ये फक्त संयम ठेवावा लागतो आणि संघर्ष करायचा, बाकी यश हे निश्चितच आहे.
हम्म हम्म. बर. संयम कसा ठेवायचा आपण? घरी परिस्थिती अशी असती एका बाजूला.
संयम संयम म्हणजे डोक्यात सगळे विचार येतात, आपल्याला एवढी परिस्थिती बदलायची आहे, पण ते कसं कसं समजून घ्यायचं की आपल्याच आहेत, आपल्या आपल्यामुळे फक्त बदलायचं आहे, हे डोक्यात ठेवलं ना संयम, जे रिझल्ट राहिलेत ते सुद्धा कधी कधी असे अचानक येऊ शकतात, अचानक.
हम्म. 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 अचानक येऊ शकतो.
आणि जे कष्ट करते त्याला यश हे मिळणारच आहे.
बर. मिळतंय. म्हणजे कष्ट.
हां, आता माझं तर असं झालेलं आहे, मी मला आशा नव्हतीच ह्या रिझल्टची अशी येईल म्हणून अचानकच, नाही अपेक्षाच नव्हती.
हम्म हम्म हम्म. नव्हती. बर.
अचानक रिझल्ट आला आणि ते सांगितलं माझ्या सरांनीच, मास्तरनीच.
कुठं होता तो रिझल्ट आला तेव्हा?
मी घरी चालतो, पप्पांचा ते हात पडलेले त्यामुळे हात फ्रॅक्चर झाला होता, त्यामुळे इथे आलतो, त्यामध्येच रिझल्ट लागला होता.
हम्म. बर. आता लोक सत्कार वगैरे करायला लागलेत, कसं वाटतंय?
एक नंबर. म्हणजे कसं जरा आईवडिलांचा असं मानवर आता, म्हणजे आधी कसं वाटायचं की आपले आईवडील कामाला जातात, बाकीची पोरं कशी जरा फिरायचे थोडे असतात गावात, ते जरा वाटायचं की आपण बी आज फिरलं पाहिजे.
हम्म. हम्म. बरोबर. बरोबर. हम्म.
परत परिस्थिती जाणीव व्हायची अजून की आपल्याला आत्ताच नाही फिरायचं, जेव्हा होईल तेव्हा आपण काहीतरी करायचं आहे, हे डोक्यात होतं, त्यामुळे नाही जगता आलं.
हम्म. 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 बर. हम्म. बरोबर. इतरांसारखं जगता आलं नाही अजून.
थोडी स्वप्न म्हणजे जे पाहिले त्या वयात पाहिजे होतं ते मिळलं नाही, आणि ते मिळलं नाही म्हणून तर आज इथं आहे.
हम्म. हम्म.
आणि ते मिळलं असतं तर मी काय तर मग बाकीचं काय तर ना दुसरा ना वाईटच लागला असतं ना, कारण पैसे बघतोय आम्ही परिस्थिती कशी आहे पोरांची.
दुसऱ्या मार्गाला लागला असता. हम्म. बरोबर.
आणि बाकीच्यांचा म्हणजे गावाचे लोक आहेत त्यांचा खूप म्हणजे मोजके लोक आहेत त्यांचा खूप आधार आहे.
हम्म. बर.
कधी बी फोन केला तर त्यांनी कधी नाही म्हणतच नाहीत.
बर.
बाकीचे कोण असो, तात्या असो, राजाभाऊ असो, अजून आहेत,
हम्म. हम्म.
पैशाला कधीच कमी पडू देत नाहीत आणि कधी सपोर्ट, त्यांच्या सपोर्टमुळे म्हणजे त्यांचे सत्कार असे एकाचा झाला एकाचा करायचा, पण सागर दुसरा सागर पाटील त्याचा केला, त्यामुळे वाटायचं की आपण असं झालंच पाहिजे, नाही झालं तर मग काय नाही, मग आयुष्यात काय नाही, काहीतरी करायचं आहे.
हम्म. <chuckles> बरोबर. आपला पण व्हायला पाहिजे. अ, आयुष्यात काय नाही. काहीतरी करायचं. मुलगा जिद्दी होता फार. अ, ह्याच्या आधी काय जास्त चर्चा नव्हती गावात तुमच्या कुटुंबाची, मात्र रिझल्ट लागल्यापासून सत्कार होते. आता तिथे एक दहा बारा हार आहेत, अजून सत्कार होतील. कसं वाटतंय तुम्हाला एक आई म्हणून आपल्या मुलाचा सत्कार व्हायला लागला गावात?
भारी वाटतंय मला.
हम्म.
गेल्या बारीनं जात नव्हता तो.
हम्म.
मग सचिन आला, म्हणला काकू तुम्हाला पैसे कमी पडत असले तर मी देतो, पण त्याला इथं ठेवून घेऊ नका.
हम्म. बरोबर. बर.
मी म्हणलं बापूला फोन कर आणि पाठव.
हां. हां.
त्यानं लगेच फोन केला आणि सकाळ उठून पाठवलं ते.
हम्म. हम्म. तुम्ही का बरं पाठवत नव्हता?
नाही पाठवायचं होतं पण ती थांबला होता.
हम्म. बर.
ती म्हणायचं जरा थोडी पैशाची अडचण आहे, आज जाऊ उद्या जाऊ असं म्हणण्यात जरा थोडा दिवस तटला होता.
हम्म. हम्म. पैसे अडचणी पायी जात नव्हता. हम्म. हम्म.
एक पंधरा दिवस राहिला होता इथं.
हम्म. हम्म.
मग त्याचं तीच राहिलेला, पण आम्ही म्हण आम्ही काय म्हणत नव्हतो त्याला, जाच म्हणत होतो आम्ही.
हम्म. अशा जेव्हा पैशाच्या अडचणी यायच्या तेव्हा काय वाटायचं मनात की आपलं पोरगं तर शिकायला हुशार आहे, मात्र पैसा आडवा येतोय?
हं. काय पण करून द्यायचं वाटायचं इकडलं त्याला गायांचं दुधाचे त्यात जरी कमी पडलं तर गटातलं काढायचं द्यायचं असं करत.
हम्म. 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 पांग फेडलं पोरानं कष्टाचं.
हं.
हम्म.
हं.
काय आज आई वडिलांच्या डोळ्यात अश्रू आहेत, आनंद अश्रू आहेत.
आनंद असतो.
ह्याच्यापूर्वी तुझ्यासाठी वाईट म्हणून अश्रू येत होते, दुःख होत होतं, आता आनंद अश्रू आहेत. काय फरक आहे या गोष्टी?
आता हा आनंद माझा भरपूर आहे, म्हणजे काहीच आता आयुष्यात काय हो ना हो असा आनंद ना भेटलाय ना बस.
हम्म. हम्म.
आता इथून मोहरं जे करायचं ते आईवडिलासाठीच, आणि इथं तर थांबणारच नाही.
हम्म. हम्म. हम्म.
इथून मोरची पोस्ट नक्कीच लवकरात लवकर तुम्हालाच बोलवायचं आहे.
<laughs>
त्यामुळे मी बाकीच्यांना सांगू शकतो की माझे जे मित्र आहेत, तीन चार मित्र आहेत गावातील, तेही या भरतीत होतील शंभर टक्के.
हम्म. हम्म. होतील. ठीक.
कारण त्यांचा अभ्यास झाला आहे, पण ते काही कारणाने कारणास्तव थोडे राहिलेत.
हम्म. हम्म. कारणास्तव राहिले.
हां.
ठीक. तर हा होता आपल्यासोबत अजय आणि त्याचे आईवडील. अत्यंत प्रतिकूल परिस्थिती असताना सुद्धा फक्त जिद्दीच्या आणि कष्टाच्या बळावर अजयने हे यश मिळवलेलं आहे. आणि अजयला सगळ्यात महत्त्वाची साथ जी आहे ती त्याच्या आईवडिलाची आहे. किती जरी अपदा झाली इकडं तरी आपला मुलगा शिकला पाहिजे आणि तिकडं जरी एक दोन वेळा अपयश आलं तरी डोळ्यासमोर आईवडील दिसायचे आणि म्हणून अभ्यास केला, कष्ट केलं आणि आज त्याच्या अंगावरती जी आहे ती खाकी वर्दी आलेली आहे आणि त्याचा जो काय आनंद आहे तो त्याच्या आईवडिलांच्या चेहऱ्यावर एकंदरीतच दिसतोय. आज अजय, तुझं पुन्हा एकदा अभिनंदन. आणि खरं तर आता तुझी काय तुझं पुढचं स्वप्न आहे, तर स्वप्न पूर्ण झाल्यावर त्याची मुलाखतसुद्धा करायला आम्ही निश्चितपणाने या ठिकाणी येऊ. सूर्यासोबत मी गणेश गायकवाड, एबी मराठी न्यूज, कोंढारकी.